कौन सी मार? अरे कौन सी मार?
ताजनापूर.
काय झालं?
Okay, role.
काय ना तुझं?
माझं नाव राजू रमेश काळे.
राहणार?
जाधववाडी.
काय झालं नेमकं?
फक्त पाणी उडवलं म्हणून त्याने माझ्यावर म्हणजे मारहाण केली.
कोण टँकरवाल्याने?
हो, टँकरवाला आहे मी.
हा.
भेटला म्हणजे ट्रिप घेऊन चाललो होतो, तो फक्त म्हणला पाणी उडलं. मी तरी त्याला सांगितलं बाबा सॉरी म्हणून, तरी त्यांना म्हणजे काहीच बघितलं नाही, डायरेक्ट चाकूने त्याने हल्ला केला, म्हणजे मारलं मला. दोघं जण होते, त्याच्यामुळं काही हे झालं नाही.
ते नशा वगैरे केले?
हो, नशा होते ना, नशा करेल होती त्यांनी, त्याच्यामुळे त्याला म्हणजे हेच नाही आलं ना.
हा. तर तुझी काय मागणी आहे?
माझी मागणी फक्त एवढेच आहे बा, असं झालं नाही पाहिजे. आज मला झालं, नंतर म्हणजे ड्रायव्हर लोकल तरी झालं तर मग. पण माझं काय कारण होतं, माझं तर पाणी उडलं नव्हतं, काही नाही. आता टँकर आहे, आता पाण्याचं टँकर भरलेलं राहील ना, पाणी उडलं तर एवढे होऊन थोडीच एवढे हे होणार आहे. त्याच्यामुळं माझी मागणी फक्त एवढंच आहे बुवा, आज माझ्यावर झालं, फक्त बाकीच्यावर नाही झालं पाहिजे.
काय मागणी आहे तुझी आता?
हा, आणि डबल आता यांना समजा सोडलं म्हणते, पण सोडलं म्हणजे काहून सोडलं?
या संदर्भात तक्रार दिली का कुणाला?
हो, डेली मुकुंदवाडीमध्ये.
कुठे दिली? या काही
आता यांचा प्रश्न आहे, बायकांनी याला वाचवलं बरोबर आहे. तो मुलगा तिथं येईन आणि आमच्यावर हल्ला करेन, म्हणजे त्याचा चाकू राहतो, एवढा मोठा कोयता राहतो, ते सगळ्यांना त्रास देऊ शकतो. तुम्ही काहीतरी त्याला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही हे करणार नाही. आमचं काहीतरी झालं पाहिजे. आता पाणी जोपर्यंत हा आमच्या नवताने पाणी पोरी राहत्या घरी, त्या पोरीला सुद्धा सोडत, त्या पोरीची सुद्धा छेडछाड करते ते मुलं. ते रात्री सुटले ते एवढे बी म्हणे आता मी त्या गल्लीमध्ये जाणार आणि काही ना काही करणार. तर पोलिसांनी हे सुद्धा त्यांच्यावर चांगले ते म्हणतात का बालक आहे, अरे बालक असं खून खराबी करू शकतो का? मग तुम्ही काहीतरी त्याच्यावर हे केलं पाहिजे. आम्हाला
पोलीस कंप्लेंट केली का त्या?
तुम्ही या संदर्भात तक्रार
पोलीस कंप्लेंट केली, आम्ही तिथं गेलो होतो पोलीस स्टेशनला. मग ते बोलले, पोलिसाला सांगितलं आम्ही का बाबा हे असं करता, आम्ही त्या मुलाला वाचवलं, याला विचार वाचवलं का नाही?
पोलिसांनी कारवाई केली का?
हो, वाचवलं.
आम्ही त्याला पलीकडे उडी मारायला लावली, बायांनी दारं लावून घेतली. अक्षरशः इतक्या त्या घाबरल्या बायका, एवढा एवढा चाकू होता त्याच्याजवळ. ते बी एक वेळेस नाही, दोन दोन वेळेस हमेशा चाकू घेऊन घेऊन पितात. आणि ते वाटणार का काय म्हणतात, ते लोक पितात, ते वाटणार ते मुलं आणि मुली पाहून उभं करतात त्यांचे 3-4 टप्पे.
हा.
काल आम्ही ते सगळं हे करून आलो, तुम्ही काहीतरी करा.
या संदर्भात पोलिसांनी काही कारवाई केली नाही का?
त्यांना बंद केलं होतं पोलिसांनी. मग आता आम्हाला माहित नाही,
सोडले ना त्यांनी नाबालिक म्हणून. हो, सोडले म्हणजे.
सोडले त्यांनी. आता तुम्ही आणि ते म्हणले तो कोण बायका होत्या कोण नाही, आम्ही त्यांच्या गल्लीमध्ये जाऊ आणि परत धिंगाणा करू ते मुलं, असं सांगितलं एकामेकाला. कारण त्या मुलांची खूप मोठी टोळी आहे. पोलीस लोकांनी त्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यायलाच पाहिजे. जर आमच्या जर जीवाला धोका असला तर आम्ही हे करू. हा.
टँकर चालक संघटनेच्या वतीनं काय?
तुमच्या टँकर विषयी बोला आता, हे तुमच्या आहे, आमचं झालं आता गल्लीतलं मामा.
टँकर चालक संघटनेचा विषय असा आहे की आमचं नेटवर्क झोनमध्ये पाणी पाठवतो आम्ही आणि जय भवानीनगरमध्ये 1 नंबरपासून ते 15 नंबर गल्लीपर्यंत आमचे टँकर जातात. विश्रांतीनगर आहे, भारतनगर आहे, प्रत्येक गल्ल्यामध्ये आमचे टँकर जातात. पण आज राजू काळेवर हल्ला झाला, उद्या दुसऱ्या कुणावर हल्ला होईल आणि याचा परिणाम आमच्या ड्रायव्हर लोकांवर होतोय. उद्या कदाचित एखाद्याला काही इजा झाली त्याला जबाबदार कोण राहणार आणि याला प्रशासन काय उत्तर देणार आहे? की याला काहीतरी कठोर शासन झालं पाहिजे आणि याच्यावर तात्काळ कारवाई होऊन त्यांना अटक तर झालेलीच आहे, पण त्यांना कठोर शिक्षा होईल ही आमची मागणी आहे. आणि अमोल मोरे माझं नाव आहे आणि मी टँकर संघटनेचा नाही, पण मी सर्व ड्रायव्हर लोकांकडून एक मागणी करतो की आमचे ड्रायव्हर सकाळी 8 वाजेपासून तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत नो नेटवर्क झोनमध्ये पाणी देतात, त्यांना जेवणाला टाइम नसतो. 6-6 एका टँकरला 6 ट्रिप्स आहेत, त्या 6 ट्रिप व्यवस्थित मारतात, पण प्रत्येक ड्रायव्हरला जर उद्या मारहाण झाली तर याला जबाबदार कोण राहणार? आणि प्रत्येक गल्लीमध्ये व्हाईटनरची नशा करणारे, गांजा, बटन या गोष्टी करणारे सगळे आहेत ना तिथे, त्यांनावर आळा बसावा एवढीच विनंती राहील मला.
पण त्यांच्या
काय अडचण आहे तुमच्या भागामध्ये? काय म्हणता?
आमच्या भागात 12ही महिने आम्हाला महानगरपालिकेचे टँकर असतात. नळ नसल्यामुळे आम्हाला महानगरपालिकेचे टँकर ची व्यवस्था ही महानगरपालिकेने करून दिलेली आहे. पण दर तिसऱ्या दिवशी जर ड्रायव्हर आमच्याकडे येत असेल तर आमची पण जबाबदारी असती की ड्रायव्हर आमच्याकडे आले की आम्ही त्याला सुखरूप ठेवायला पाहिजेत. गल्ली नंबर 11मध्ये विश्रांती नगरला गल्ली नंबर 11मध्ये राजू काळे हा टँकर घेऊन जात असताना तिथं दोन मुले नशा केलेली होती आणि त्यांनी त्याच्यासोबत वादावादी केली की अंगावर पाणी उडलं म्हणून. या लोकांना, या मुलांना फक्त एक निमित्तच लागतं, नशेखोर लोकांना निमित्त लागतं हे सर्वांना माहिती आहे. आणि त्यांनी सॉरी म्हणलं तरी पण त्या दोघांनी त्याला टँकरवर चढून मारलं आणि मारल्याच्या नंतर खाली पण ओढलं. पण एवढं त्यांनी त्यांच्या हातात कोयता होता, कोयत्यांनी सुद्धा त्याला मारलं पण कोयता लागला नाही. आजूबाजूच्या महिलांनी खूप आक्रोश केला, हेल्प मदत करण्याचे प्रयत्न बी केला, पण त्या महिलावर सुद्धा तो धावून गेलेला आहे. तो पण व्हिडिओ आहे, तो पण व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मला राजू काळे यांनी फोन लावला असता मी तिथं पोहोचले. मी त्याला जो नशेखोर जो मुलगा आहे त्या मुलाला धरलं, त्याच्या दोन चार कानाखाली वाजवल्या, त्याच्या हातातला जो कोयता आहे तो घेऊन मी पोलिसांच्या स्वाधीन केला. मला वाटतं पैदाइशीच तो मुलगा काही व्हाईटनर गांजा पिणारा नाही, तो चांगल्या घरातला आहे, पण कुठंतरी कायद्याचा धाक नाही आहे. आणि जर शहरात जर व्हाईटनर गांजाचं प्रमाण जर वाढत असेल तर मला वाटतं की पोलिसांनी याच्यावर गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. 12-12, 13-13 वर्षाचे जे मुलं जर याचा व्यसनाधीन होत आहे तर खरंच कुठेतरी.
एक छत्रपती संभाजीनगरला हे लज्जास्पद गोष्टी आहे. म्हणून कुठंतरी पोलीस डिपार्टमेंटने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजेत. आणि हे जे मुलं आहेत हे खरंच चांगल्या घरातला जो मुलगा आहे, पण कुठंतरी वाईट संगतीनं व्हाईटनर गांजेची त्याला लत लागली आणि त्या नशेच्या त्यात मुलांना काही कळत नाही. पण मी तिथं गेलेत नाही तर गेले नसते तर 2-3 घटना वेगळ्या घडल्या असत्या. म्हणून मला वाटतं आपल्या पोलीस आयुक्तांना मला एक विनंती करायची आहे. मी एक शिवसेनेची एक महानगर प्रमुख आहे. मला त्यांना एक सांगावंसं वाटतं की वारंवार माझं त्यांना एकच म्हणणं असतं की या शहरातला जो व्हाईटनर गांजा आहे त्याच्यावर आळा बसला पाहिजे. जे 10-10, 12-12 वर्षाचे मुलं याचे व्यसनाधीन होऊ राहिले तर खरं तर यांनी कडक या कारवाई केली पाहिजेत. आता जे 12-13 वर्षाची मुलं आहे नाबालिक म्हणून त्यांना सोडल्या जातं, परत ते मुलं त्याच्या आहारी जातात. पण हे याला कुठेतरी थांबलं पाहिजेत ना. मग काय पोलीस डिपार्टमेंटनी काहीतरी याच्यासाठी वेगळे हे केलं पाहिजे. त्यांना काय त्यांना ते याचा काय नाही
NGO मार्फत.
NGO मार्फत त्यांना काहीतरी शिक्षण दिलं पाहिजे. त्यांना NGO मार्फत त्यांना त्याचे पाठवलं पाहिजे त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटतर्फे. असं घटना जर घडल्याच्या नंतर जर हे पोलीस यांना पोलीस केस होती, आज या लेकराला एवढं मारलं, हे बी कोणाचं तरी लेकरू आहे ना. आज आमच्या वार्डात 12 महिने आम्हाला पाण्याचं टँकर आहे. हे जे मुलं आहेत माझे पण लहान मुलासारखे, माझ्या भावासारखे आहे, यांची काळजी घेणं, वार्डातल्या लोकांची काळजी घेणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. आणि हे जे व्यसनाधीन हे मुलं आहेत हे यांना कसं दूर करता येईल यांनी या प्रशासनाने, या पोलीस डिपार्टमेंटने याच्यावर गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि महानगरपालिकेचे मनपाचं टँकर येतं यांचे सिनियर लोकांनी पण याच्यावर लक्ष दिलं पाहिजे की त्यांच्या मुलावर, त्यांच्या ड्रायव्हरवर काय घडतंय यांनी पण यांच्या वतीनं एक पोलीस आयुक्तांना आणि ज्या भागात टँकर जाते त्या पोलीस सदरील पोलीस स्टेशनला त्यांच्यातर्फे एक निवेदन दिलं पाहिजे.